मुरगुडच्या राणा प्रताप क्रीडा मंडळातर्फे गेली 18 वर्षे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. दरवर्षी मंडळातर्फे विविध कार्यक्रम घेतले जातात. देवीची भव्य आगमन मिरवणूक काढण्यात येते. मिरवणुकीचं आयोजन मंडळाच्या उत्साही स्वयंसेवकांमार्फत होत असतं. मंडळातर्फे दरवर्षी कुंभार गल्लीपासून ते राणा प्रताप चौकापर्यंत होणाऱ्या मिरवणुकीत दुर्गा मातेचे शेकडो भक्त सामील होतात. दुष्ट प्रवृत्तीच्या निर्दालनासाठी देवीनं महिषासूर नामक असुराचा वध केला. मृत्यूसमयी तो देवीला शरण आला आणि म्हणाला की माते, तुझ्या हातून मला मृत्यू येणं हे माझं भाग्य आहे. फक्त माझ्यावर कृपा कर की तुझ्या नावाबरोबर माझं नाव जोडलं जावं. देवीनं ते मान्य केलं आणि त्याच्या छातीत त्रिशूळ खुपसून त्याला सद्गती दिली. म्हणून देवीला महिषासूर मर्दिनी असं म्हटलं जातं. देवीचं हे महत्त्व जाणून भक्तांनी महिषासूर मर्दिनीची मिरवणूकही वीरश्रीयुक्त वातावरणात काढली. हलगीच्या तालावर लेझिम पथकांनी उत्साहपूर्ण आणि वीरश्रीचं वातावरण तयार केलं. जय जयकारच्या घोषणा दिल्या. सुशोभित भव्य मंचकावर देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. हजारो भक्तांच्या उपस्थितीत विधिपूर्वक पूजा करून आरती करण्यात आली. संपूर्ण नवरात्रात दररोज रात्री 8 वाजता आरती होईल. व्हॉलीबॉल आणि क्रिकेटमध्ये राणा प्रताप क्रीडा मंडळाचा नेहमीच दबदबा राहिला आहे. मंडळामार्फत दरवर्षी राज्य पातळीवरील व्हॉलीबॉल, क्रिकेट, कुस्ती आदी स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावेळी मंडळाचे सर्व सभासद उपस्थित होते.